नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2024-25साठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अभियांत्रिकी पदविका म्हणजे डिप्लोमाची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. ही प्रक्रिया केंद्रीभूत पद्धतीने राबवली जाते. यामधून प्रत्येक विद्यार्थी की जो आता 10वी उत्तीर्ण झाला आहे तो या प्रवेश प्रक्रियेत पात्र आहे. यामधून तो संपूर्ण महाराष्ट्रातील कोणत्याही डिप्लोमा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकतो. यासाठी ही प्रक्रिया सुलभ होण्यासाठी शासनाने अनेक शासनमान्य सुविधा केंद्रे म्हणजेच FC centre सुरू केले आहेत. आपल्या RIT महाविद्यालयामध्ये सुद्धा असं एक शासनमान्य FC centre आहे. यामध्ये आपण आपल्या जातीच्या प्रवर्गानुसार कागदपत्रे घेऊन आलात तर संपूर्ण प्रक्रिया ही अगदी सुलभपणे पार केली जाते. पहिल्या टप्प्यामध्ये आपण आपल्या डॉक्युमेंटचं स्कॅनिंग करून घेतो. डॉक्युमेंट स्कॅन करून झाल्यानंतर त्यातील माहितीनुसार आणि त्याचबरोबर आपल्या वैयक्तिक माहितीनुसार आपण तुमचा ॲडमिशन फॉर्म म्हणजेच प्रवेश फॉर्म अर्ज भरून घेतो. प्रवेश अर्ज भरल्यानंतर तुमची माहिती योग्यरित्या भरली आहे का, तुमची कागदपत्रे योग्य आहेत का याची पडताळणी केली जाते आणि त्यानंतर तुमचा अर्ज निश्चित केला जातो, म्हणजेच फॉर्म कन्फर्म केला जातो. फॉर्म निश्चित झाल्यानंतरच आपण ह्या प्रवेश प्रक्रियेमध्ये सामील झालो आहे याची खात्री होते. येत्या 25 जूनपर्यंत ह्या प्रवेश प्रक्रियेमधील अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. त्यामुळे सर्व इच्छुक विद्यार्थ्यांनी 25 जून 2024पर्यंत आपल्या जवळच्या FC सेंटरमध्ये जाऊन आपला अर्ज निश्चित करावा. धन्यवाद.